तर मराठवाड्यानंतर आता विदर्भातल्या पावसाचा आढावा घेऊया. विदर्भामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय, त्यामुळे रस्ते देखील पाण्याखाली गेलेत. amravati, bhandara आणि gondia जिल्ह्याला पावसानं कसं झोडपलंय पाहूया या रिपोर्टमधून. विदर्भात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. amravati त जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे पश्चिम विदर्भातील सर्वात मोठं amravati च्या मोर्शीमधील अप्पर वर्धा धरणाचे 3 दरवाजे उघडलेत. amravati, yavatmal, chandrapur आणि wardha या 4 जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. तेलंगणामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे yavatmal जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्ग क्रमांक 44 म्हणजेच नागपूर हैदराबाद मार्गावरील patan bori पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झालाय. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर gondia जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. bhandara जिल्ह्यात सर्वदूर विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसात पावसानं पाठ फिरवली होती, त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला होता. मात्र आता मुसळधार पावसामुळे बळीराजा चिंतेत सापडलाय. Bureau report, ABP Majha.
संध्याकाळी akola लगतच्या गुर्दी गावात पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं कशाला होणं म्हणतात. आपण पाहतोय की मी जिथं उभा आहे हा कोणता नाला किंवा नदी नाही, तर हे या गावातला रस्ता आणि या गावाच्या रस्त्यावरून कसं पाणी वाहतंय आपण पाहतोय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातला नालाचं पाणी जे आहे ते गावात घुसलं आणि गावात आलेलं पाणी जे आहे ते घरात घुसलं. आपण आता या घरात जाऊया, पाहूया परिस्थिती कशी आहे. आणि या घरात पूर्ण पाणी जे आहे ते घुसल्यामुळे मोठी तारांबळ जी आहे ते या घरमालकाची उडालेली आहे. आपण पाहतोय की अक्षरशः या घरातल्या संसारोपयोगी वस्तू ज्या आता हे समोर जे जातोय आपण ते किचन आहे यांचं, आणि किचन आपण जर पाहिलं हे इकडे इकडे किचन दिसतंय आपल्याला, आणि घरातले जे भांडे जे आहेत ते वर ठेवावे लागले यांना. आणि गेल्या अनेक वर्षांपासून या गावकऱ्यांची मागणी आहे की दर पावसाळ्यात या नाल्याचं पाणी गावात घुसतं आणि प्रशासनानं यावर काहीतरी ठोस उपाय शोधावा म्हणून करावा म्हणून त्यांनी अनेक वर्षांपासून मागणी केली आहे. मात्र प्रशासन कोणत्याही प्रकारची यांच्या मागणीची दखल घेत नाही आणि दरवर्षी पावसाळ्यात अशी परिस्थिती या गावात पाहायला मिळते. शरोणे, ABP Majha, Gurdi, Akola.